लावल्यावर मला लाईव्ह करता येत
उभी झाली आणि आज अतिशय सुंदर अशा प्रकारचं वटवृक्षामध्ये या शिक्षण संस्थेचं रूपांतर झालेलं आपल्याला पाहायला मिळतं.
मला दाखवते कसं लावायचं.
प्रचंड कष्टातून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणाची सुविधा व्हावी, त्यांना ज्ञानाची पारतूर पास, त्यांना स्वतंत्र एक चांगलं आयुष्य जगता यावं या भूमिकेतून ही शिक्षण संस्था निर्माण झालेली आहे आणि हे त्यागातून ती उभी झालेली आहे. आपल्याला माहिती आहे की अत्यंत प्रतिकूल अशा परिस्थितीमध्ये ज्या काळामध्ये दळणवळणाच्या वाहतुकीच्या कुठल्या प्रकारच्या सोयीसुविधा नव्हत्या, अशा काळात जे अण्णांनी स्वप्न बघितलं ते निश्चितच आजच्या परिस्थितीमध्ये आपल्याला माहिती आहे की ते पूर्ण झालेलं आपल्याला दिसतं.
हे दांडा.
आज या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून प्रचंड त्याचं स्वरूप वटवृक्षामध्ये झालेलं दिसतं. वरिष्ठ महाविद्यालय, उच्च व माध्यमिक विद्यालय, प्राथमिक विद्यालय, ग्राहक भांडार, पतसंस्था अशा वेगवेगळ्या संस्थेच्या रूपानं त्या संस्थेची घोडदौड आपल्याला चालू असतं या ठिकाणी सांगता येतं. ज्या वेळेला महाराष्ट्राच्या शैक्षणिक चळवळीचा इतिहास विचारामध्ये घेतला जातो त्यावेळेला पूज्य मोहोळकर गुरुजींची जी संस्था आहे ती संस्था म्हणजे सुवर्णपान असं म्हणून तिचा उल्लेख केला जातो, तिचा संदर्भ दिला जातो, हे इथं अभिमानाने सांगावं असं वाटतं.
सर हो सर, हे जे आहे का ह्या फोटोपासून थोडंसं इकडे घेऊ, म्हणजे हे पूर्ण इकडचा इकडचा पण फोटो येते.
तेच तुम्हाला म्हणलं.
कृपया समोरच्या मुलींनी थोडं थोडं पुढे सरकायचं आहे, पाठीमागच्या मुलींना बसण्यासाठी जागा करायची आहे.
ते कुठे आहे ते?
आज या ठिकाणी शिक्षण महर्षी ज्ञानदेव मोहोळकर चॅरिटेबल ट्रस्ट आणि rotary club of Kalamb city यांच्या संयुक्त विद्यमाने शिक्षण महर्षी ज्ञानदेव
हलतंय का ते? हलतंय का?
नाही नाही, काय
मोहोळकर
हे हलतंय का पण?
काय त्याला हलतंय, याला हलवायचंच नाही ना आता.
स्मृती व्याख्यान या ठिकाणी आयोजित केलेलं आहे.
हे नाही पण हलतंय का? फिटिंग होत नाही म्हणे.
श्री गणेश शिंदे सुप्रसिद्ध व्याख्याते यांचं आगमन झालेलं आहे.
नाही होत आता, हे हे राहिलंय त्याचं.
त्यांच्यासोबतच आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर अशोकराव मोहेकर सर, अध्यक्ष शिक्षण महर्षी ज्ञानदेव मोहेकर चॅरिटेबल ट्रस्ट आणि ज्ञानप्रसारक मंडळ मंडळ येरमाळा संस्थेचे सचिव ते उपस्थित आहेत.
हम्म, बस की आता चल. सर, हो का सगळं आता लोकेशन येत आहे तिथं मागलचं.
तसेच प्रमुख उपस्थितीमध्ये महाविद्यालयाचे आदरणीय प्राचार्य डॉक्टर सुनील पवार सर, रोटरीचे अध्यक्ष रोटेरियन Arvind Shinde सर, रोटरीचे सचिव रोटेरियन अशोक ताटे या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या व्याख्यानाचा लाभ आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे.
हा चायनीज तुम्हाला सापडा नका.
कृपया आपल्या सर्वांना शांततेचं आवाहन करण्यात येत आहे. ज्या व्याख्यात्यांना आपण वेगवेगळ्या चॅनलवरती, मग झी चोवीस तास असेल, यूट्यूब, फेसबुक अशा माध्यमातून आपण पाहतो, ते व्याख्याते आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. एक उत्कृष्ट संधी या निमित्ताने आपल्याला इथं उपलब्ध झालेली आहे. मित्रांनो,
ए मुलींनो, पुढं सरका, पुढं सरका, चला पुढं.
हॅलो, सर्व प्राध्यापक वर्ग, शिक्षण महर्षी ज्ञानदेव मोहेकर महाविद्यालय सर्व स्टाफ यांना करबद्ध निवेदन आहे.
फक्त ह्याला हलवू नका, ह्याला हलवू नका, या पुढं, पुढे या. हा बस.
खूप खूप चेअर रिकामी आहे, तर ती कृपया करून विनंती आहे की सभागृहामध्ये येऊन बसावे. सर्व प्राध्यापक वर्ग यांना विनंती, करबद्ध निवेदन आहे. काही क्लासरूम शाळे चालू असतील तर त्यांनी कृपया करून सभागृहामध्ये जॉईन व्हावे. सर्वांना करबद्ध विनंती आहे की कृपया करून चेअरवर बसून घ्यावे. खूप लोक उभा दिसत आहे, खूप प्राध्यापक वर्ग उभा दिसत आहे. सर्वांना करबद्ध विनंती आहे, प्लीज. समोर बरेच मुलं दिसत आहे, रूम नंबर ट्वेंटी सेवन, त्यांना विनंती आहे की त्यांनी इथे यावे. सर्वांना करबद्ध विनंती आहे, कोणीही उभा राहू नये. खूप सारी चेअर रिकामी आहे.
अवघ्या काही क्षणामध्ये मान्यवरांचं आगमन व्यासपीठाकडे होत आहे.
आपण मान्यवर व्यासपीठाकडे येत असताना
पाच मिनिटात पाच मिनिटात चालू करतो.
त्यांचं टाळ्याच्या गजरामध्ये सहर्ष स्वागत करायचं आहे.
खेळ बिघडताल तुम्ही,
हा,
ही खेळ बिघडताल, हलवू नका.
नाही बिघडत, तू माझ्यावर घालू नको, बिघडवलाय म्हणतो.
मला काय करा, व्हॉट्सअपवर हाय करा, मी तुम्हाला लिंक पाठवतो, शाळेवर पाठवा.
ज्यांना आपण ऐकणार आहोत
जेवढे जेवढे ग्रुप आहेत
हे कर, हे ह्याच्याकडे लक्ष ठेव फक्त.
ते श्री गणेश शिंदे सर,
हे हे जर खाली झालं तर पुन्हा हे मंडप दिसायचं पुन्हा.
तसेच आपल्या सर्वांचे मार्गदर्शक डॉक्टर अशोकराव मोहेकर साहेब, अध्यक्ष शिक्षण महर्षी ज्ञानदेव मोहेकर चॅरिटेबल ट्रस्ट, तसेच ज्ञानप्रसारक मंडळ येरमाळा संस्थेचे सचिव, तसेच महाविद्यालयाचे आदरणीय प्राचार्य doctor Sunil Pawar sir, Rotary Club of Kalam सिटीचे अध्यक्ष Rotarian Arvind Shinde sir, Rotary Club of Kalam सिटीचे सचिव रोटरियन अशोक शिंदे सर यांचं व्यासपीठाकडे आगमन होत आहे.
<laughs>
सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये मान्यवरांचं, अतिथींचं सहर्ष स्वागत करायचं आहे. आगतम स्वागतम स्वागतम, आगतम स्वागतम सुस्वागतम, सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम.
त्याच्या आडवं येऊ नका, त्याला हलवू नका.
सर्व मान्यवरांचे सहर्ष स्वागत. Rotary Rotary Club of Kalam City आणि शिक्षण महर्षी ज्ञानदेव मोहेकर चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने आज शिक्षण महर्षी ज्ञानदेव मोहेकर स्मृती व्याख्यान दोन हजार पंचवीस याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या व्याख्यानासाठी श्री गणेश शिंदे पुणे हे संस्कार आणि आजची पिढी यावर व्याख्यान देणार आहेत. त्यांचं महाविद्यालयामध्ये सहर्ष स्वागत. त्याचबरोबर आपल्या सर्वांचे मार्गदर्शक डॉक्टर अशोकराव मोहेकर साहेब यांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत. महाविद्यालयाचे प्राचार्य doctor Sunil Pawar sir, Rotarian Arvind Shinde sir, Sanjayji Devda या सर्वांचे या ठिकाणी शब्द सुमनानं मी सुरुवातीला स्वागत करतो. आणि उपस्थित या व्याख्यानाचे खऱ्या अर्थानं लाभार्थी असणारे व्याख्यानाचे केंद्रबिंदू म्हणजे तुम्ही सर्व विद्यार्थी, तुमच्या सर्वांचे सुद्धा या ठिकाणी सहर्ष स्वागत, शब्दसुमनाने सहर्ष स्वागत.
हॅलो, आधी आठ आठवीचे बी घ्या म्हणा मला, आठवी कचे वगैरे.
उपस्थित सर्वांना मी सांगू इच्छितो की Rotary Club of Kalamb City आणि शिक्षण महर्षी ज्ञानदेव मोहेकर चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने गेल्या अकरा वर्षापासून व्याख्यानमाला या कळंब शहरामध्ये आपण आयोजित करत आहोत.
हा, एक वर्ग घेऊ द्या, काय जागा मुलांना. बरं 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 या मग.
सुप्रसिद्ध विचारवंत व्याख्याते प्राचार्य यशवंतराव प्राचार्य यशवंतराव पाटणे सरांनी सांगितलेलं होतं की सर, आपल्या या कळंब नगरीमध्ये अशा प्रकारचा उपक्रम आपल्याला करता येईल आणि त्याच विचारांना प्रेरित होऊन आमच्या आदरणीय साहेबांनी या ठिकाणी ही ही व्याख्यानमाला सुरू केलेली आहे. सांगायला आनंद वाटतो की अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारची व्याख्यानमाला या गेली अकरा वर्ष आपण चालवलेली आहे. केवळ कळंबमधलेच नाही तर आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनी सुद्धा याचा लाभ घेतलेला आहे. आणि त्याचाच एक हेतू असा आहे की त्याचा लाभ केवळ वरिष्ठांना ज्येष्ठांना न होता जे उद्याची पिढी आहे, उद्याचा भारत आहे तो घडला पाहिजे, त्यांचा विचारांना आकार मिळाला पाहिजे, या हेतून आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी याचं स्वरूप बदललेलं आहे. आणि म्हणून आपल्याकडं आज या ठिकाणी व्यासपीठावर आदरणीय श्री गणेश शिंदे सर यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. टाळ्याच्या गजरामध्ये पुनश्च एकदा सर्वांनी स्वागत करायचं आहे. मित्रांनो, असं म्हणतात की साहित्य संगीत कलाविहीन साक्षात पशुपुच्छ विषाणहीन. याचा अर्थ असा आहे की साहित्य संगीत कला या सर्वांची आवड जोपासणं गरजेचं आहे. ती माणसासाठी एक एक व्यक्तिमत्व विकास होण्यासाठी त्याची नितांत गरज असते आणि याच भूमिकेतून अशा वेगवेगळ्या उपक्रमांना आपण आयोजित करत असतो. आपण कोणत्याही कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान पूज्य ज्ञानदेव मोहेकर गुरुजी यांच्या आणि आपल्या संस्थामाता कैलासवासी सुमनबाई वहिनी मोहेकर यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी करावं अशी मी मान्यवरांना विनंती करतो. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमधून ज्यांनी गोरगरिबांचं लेकरू शिकलं पाहिजे हे ध्येय बाळगून ज्यांनी शिक्षण संस्था एकोणीसशे एक्कावन्न मध्ये सुरू केली ती म्हणजे ज्ञानप्रसारक मंडळ येरमाळा ही शिक्षण संस्था होय. सबंध महाराष्ट्रामध्ये या शिक्षण संस्थेची मोहेकर गुरुजींची शिक्षण संस्था म्हणून लौकिक आहे. गोरगरिबाचा विद्यार्थी हा केंद्रबिंदू म्हणून एकोणीसशे एक्कावन्न मध्ये या शिक्षण संस्थेची स्थापना गुरुजींनी केलेली आहे. गुरुजी स्वतः एकोणीसशे पन्नास मध्ये स्वतः बी एस सी ॲग्री पदवी असताना, अनेक संधी त्यांना उपलब्ध असताना स्वतःचा विचार न करता गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांचा, गोरगरिबातील कुटुंबातील असलेल्या विद्यार्थ्यांचा विचार केला आणि त्यांच्यासाठी शिक्षण संस्था सुरू केली. आज आपण पाहतो या शिक्षण संस्थेचं एका वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे आणि हे बघत असताना कुठेतरी मोहेकर गुरुजींच्या शिक्षण संस्थेमध्ये आपण एक कर्मचारी आहोत याचा सुद्धा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो.
मित्रांनो, असं म्हणतात की असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. म्हणजे प्रत्येक गोष्ट प्रयत्नाच्या माध्यमातून होत असते. प्रयत्न करता खऱ्या अर्थानं यश मिळतं. आज या शिक्षण संस्थेमध्ये एक वरिष्ठ महाविद्यालय, दहा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, एक ग्राहक भांडार, चार वसतिगृह, सहकारी पतसंस्था अशा विशालकाय रूप विशालकाय असलेल्या वेगवेगळ्या शाखांमध्ये त्याचं रूपांतर झालेलं आहे. केवळ ग्रामीण भागातीलच नव्हे तर आज अनेक पदावर आमच्या महाविद्यालयाचे शिक्षण संस्थेचे विद्यार्थी मोठ्या आदरानं, मोठ्या सन्मानानं भूमिका बजावत असताना दिसतात. एक आदर्श नागरिक म्हणून वाटचाल करताना दिसतात. ही खऱ्या अर्थानं एक कौतुकाची गोष्ट आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की जगामध्ये सर्वात सुंदर भारतीय संस्कृती आहे आणि याच संस्कृतीनुसार अतिथी देवो भव यानुसार आपण या मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत करणार आहोत. हे स्वागत करत असताना आपण सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. सर्वप्रथम या आजच्या कार्यक्रमाचे व्याख्याते सन्माननीय श्री गणेश शिंदे सर यांचं स्वागत शाल पुष्पगुच्छ देऊन आदरणीय डॉक्टर अशोकराव मोहेकर सर या ट्रस्टचे अध्यक्ष साहेबांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. शाल बुके या स्वरूपामध्ये सन्माननीय गणेश शिंदे सरांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. अनेक चॅनलवरती ज्यांचं व्याख्यान आपण वेळोवेळी ऐकतो ते म्हणजे गणेश शिंदे सर आहेत. मित्र हो, या ठिकाणी आपल्याला वेळोवेळी मार्गदर्शन करणारे, अनेक सकारात्मक गोष्टीसाठी ऊर्जा देणारे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर अशोकराव मोहेकर साहेबांचं या ठिकाणी सत्कार करण्यासाठी मी आपल्या महाविद्यालयातील प्राध्यापक डॉक्टर संजय कांबळे सर यांना अशी विनंती करतो की त्यांनी साहेबांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. नेहमीच आपल्या सर्वांना प्रेरणा देणारे, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, जे एक ऊर्जा केंद्र म्हणून सातत्यानं आपल्याला पाठबळ देतात असे म्हणजे आदरणीय मोहेकर साहेबांचं या ठिकाणी डॉक्टर सन्माननीय संजय कांबळे सर या ठिकाणी स्वागत करत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ अधिसभा सदस्य आणि आपल्या संस्थेचे संचालक सन्माननीय कांबळे सर.
यानंतर या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले आपल्याला सहकार्य करणारे आपल्या महाविद्यालयाचे आदरणीय प्राचार्य डॉक्टर सुनील पवार सर यांचं स्वागत श्री सुशील तीर्थकर सर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. सुशील तीर्थकर सर. वेळोवेळी विद्यार्थ्यां विद्यार्थीप्रिय असणारे आपल्या महाविद्यालयाचे आदरणीय प्राचार्य सुनील पवार सरांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. यानंतर रोटरी क्लब ऑफ कळंब सिटीचे अध्यक्ष रोटेरियन Arvind Shinde सर यांचं स्वागत या ठिकाणी आपल्या संस्थेचे संचालक श्री वसंतराव मडके सर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. शिंदे सर म्हणजे आपले स्नेही, आपले सहकारी, सहाय्यक ग्रंथपाल आणि सातत्यानं सक्रिय असणारे, वेगवेगळ्या उपक्रमामध्ये विद्यार्थ्यांना मदत करणारे म्हणजे Arvind Shinde सर यांच्या माध्यमातून रोटरीमध्ये अनेक समाजोपयोगी उप-, उपक्रम राबवले जातात. यानंतर आजच्या व्याख्यानमालेचे project chairman Rotarian Sanjay Devda sir यांचं स्वागत श्री संजयजी घुले सर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. प्राध्यापक विलास अडसूळ सर यांना अशी विनंती, घुले सर या. नेहमीच आपल्याला वेगवेगळ्या उपक्रमामध्ये सक्रिय असणारे म्हणजे संजयजी देवडा सर आणि आपटेक कॉम्प्युटरच्या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांना संगणकाचं शिक्षण देणारे म्हणजेच संजय घुले सर. मान्यवरांना विनंती की आपण आसनस्थ व्हावं व उपस्थित सज्जन हो. कोणत्याही कार्यक्रमाची रूपरेषा लक्षात घेतल्यानंतर त्या कार्यक्रमाचं स्वरूप आपल्याला कळतं आणि हे कार्यक्रमाचं स्वरूप सांगण्यासाठी, विशद करण्यासाठी मी आपल्या महाविद्यालयाचे आदरणीय प्राचार्य डॉक्टर सुनील पवार सर यांना अशी विनंती करतो की आपण या निमित्ताने प्रास्ताविक करावं. पवार सर.
आला समोरच आला, समोरच आला.
Rotary Club of Kalamb City
Sir sir mike.
आणि Rotary Club of Kalamb City आणि शिक्षण महर्षी ज्ञानदेव मोहेकर चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने आज आयोजित करण्यात आलेल्या व्याख्यानासाठी उपस्थित असलेले ख्यातनाम व्याख्याते श्री गणेश शिंदे सर, शिक्षण महर्षी ज्ञानदेव मोहेकर चॅरिटेबल ट्रस्टचे डॉक्टर अशोकराव मोहेकर सर, रोटरी क्लबचे अध्यक्ष Arvind Shinde आणि project chairman Sanjay Devda, Rotary क्लबचे सर्व सदस्य, सर्व प्राध्यापक प्राध्यापिका, बाहेरून आलेले सर्व शिक्षक शिक्षिका, या संस्थेचे सर्व संचालक, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी. आता आपल्या अँकरिंग करताना सूर्यवंशी सरांनी तशी बरीच माहिती या व्याख्यानमालेबद्दल दिलेली आहे. गेल्या अकरा वर्षापासून ही व्याख्यानमाला आम्ही राबवतो. ही राबवत असताना त्याला आम्ही शिक्षण महर्षी ज्ञानदेव मोहेकर स्मृती व्याख्यानमाला असं नाव दिलेलं आहे. दर या मागील अकरा वर्षामध्ये आम्ही संध्याकाळी सात वाजता ही व्याख्यानमाला तीन दिवस आयोजित केलेली होती आणि त्याच्यामध्ये पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस डिसेंबर या तारखाही ठरलेल्या होत्या. शेवटी काळानुरूप आपल्याला बदललंही पाहिजे. बदल हा विकासाचा एक भाग आहे असा विचार केला आणि संध्याकाळी सात वाजता बऱ्याचशा विद्यार्थ्यांना या व्याख्यानमालेचा लाभ घेता येत नाही आणि विद्यार्थी हे संस्कारक्षम असतात आणि बाहेर भावी पिढी घडवणारे
फक्त ह्याला हलवू नका बस.
विद्यार्थी जर या व्याख्यानमालेपासून वंचित राहत असतील तर थोडासा बदल करायला हवा असा आम्ही विचार केला आणि हे पहिलं वर्ष आहे की या व्याख्यानमालेला आम्ही या वेगळ्या स्वरूपामध्ये आपल्या समोर आणलेला आहे. ही व्याख्यानमाला दुपारी अकरा वाजता आज आम्ही आयोजित केली आणि कळंबमधील सर्व शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना, शिक्षक शिक्षकांना आणि नागरिकांना आम्ही आवाहन केलं की या व्याख्यानमालेसाठी आपण आवर्जून उपस्थित राहावं, कारण गणेश शिंदे यांचे बरेचसे यूट्यूब चॅनेलवर वगैरे आपण स्पीच ऐकलेले असतील. आपल्या कळंबनगरीमध्ये ते मागं दोन तीनदा येऊन पण गेलेले आहेत, त्यावेळेसही कदाचित तुम्ही ऐकलेलं असेल. आणि पुन्हा एकदा विद्यार्थ्यांसाठी खास त्यांचा त्यांच्या या व्याख्यानाचा लाभ घ्यावा म्हणून आम्ही आज हे व्याख्यान आयोजित केलेलं आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मी इथं सहर्ष स्वागत करतो, विद्यार्थ्यांचंही इथं स्वागत करतो आणि दरवर्षीच आम्हाला या व्याख्यानासाठी भरभरून असा प्रतिसाद आपल्याकडून मी अपेक्षित करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. कोणतंही कार्य करत असताना त्या कार्यासाठी लाभार्थी असणं गरजेचं आहे आणि या व्याख्यानमालेचे लाभार्थी म्हणजे सर्व शाळा महाविद्यालयातील विद्यार्थी म्हणजे तरुणाई आहे. एकूणच या विद्यार्थ्यासाठी म्हणून व्याख्यानमाला सुरू केली, सुरू राहील असा आपला मानस आहे, आपला विचार आहे. मित्रांनो, व्याख्यान काय करतं, मार्गदर्शन कशासाठी, तर एका शब्दात सांगेन की ते म्हणजे आयुष्याला, जीवनाला कलाटणी देतं, दिशा देतं. आणि याच उद्देशानं या व्याख्यानमालेचं, या व्याख्यानाचं आज आयोजन केलेलं आहे. आपण सर्वजण फेसबुक, यूट्यूब, झी चोवीस तास अशा माध्यमातून ज्यांना ऐकतो त्यांना प्रत्यक्ष ऐकण्याची संधी समोरासमोर या ठिकाणी निर्माण झालेली आहे. रोटरी क्लब आणि ट्रस्ट यांच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलेली आहे. अशा या आजच्या व्याख्यात्यांचा परिचय करून देण्यासाठी मी रोटेरियन संजयजी घुले सर यांना अशी विनंती करतो की आपण आजचे व्याख्याते यांचा परिचय थोडक्यामध्ये करून द्यावा. घुले सर.
वरी घ्या.
व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि व्यासपीठासमोरील सर्व श्रोतेगण, मी आजचे व्याख्याते गणेश शिंदे सर यांचा परिचय देण्यासाठी आपल्यासमोर उभा आहे. गणेश आत्माराम शिंदे, शिक्षण M B A H R, राज्य शासनाच्या National Institute of Post Harvest Technology या संस्थेचे मुख्य सल्लागार म्हणून सर काम करत आहेत. अटल महापणन विकास अभियान महाराष्ट्र राज्याचे मुख्य व्याख्याते म्हणून त्यांनी राज्यभर सहकार चळवळीला प्रेरणा दिलेली आहे. संसाधन व्यक्ती यशदा पुणे दोन हजार आठ साली अणुऊर्जा चर्चासत्रात दिल्ली येथे त्यांनी महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व केलेले आहे. इंडियन इंटरनॅशनल सेंटर दिल्ली येथे आयोजित भारतीय प्रशासकीय सेवेतील अधिकाऱ्यांच्या प्रशिक्षण कार्यक्रमात त्यांनी प्रशिक्षक म्हणून आपली भूमिका बजावलेली आहे. जी चोवीस तास या वृत्तवाहिनीवर पासवर्ड आनंदाचा हा कार्यक्रम त्यांनी प्रदर्शित केलेला आहे आणि हेच व्याख्यान गेल्या दहा वर्षापूर्वी आपल्या महाविद्यालयाच्या सभागृहात या ठिकाणी झालेलं होतं. जी टॉकीजवरील गजर कीर्तनाच्या सदरामध्ये श्रीकृष्ण चरित्र कथा, छत्रपती शिवाजी महाराज चरित्र कथा, छत्रपती संभाजी महाराज चरित्र कथा यांचे त्यांनी सादरीकरण केलेले आहे. जी टॉकीजवर मे दोन हजार तेवीस मध्ये सादर झालेल्या श्रीरामराज्य कथेला राज्यभरातूनच नव्हे तर देशभरातून उत्तम प्रतिसाद मिळाला होता.
जी टॉकीज वाहिनीकडून त्यांना युवा कीर्तनकार म्हणून गौरवण्यात आलेले आहे. महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल यांच्याकडून नुकतीच अहमदनगरच्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे मॅनेजिंग काउन्सिल सदस्य म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. सुख या ललित पुस्तकाचे त्यांनी लेखन केलेले आहे. राणी ग या काव्यसंग्रहाचे पण लेखन केलेले आहे. करोना काळात विविध कोविड सेंटरला भेटी देऊन, व्याख्याने देऊन अनेक जिल्ह्यात लोकांना ऊर्जा दिली. शिवसेना वैद्यकीय कक्षाच्या कोविड योद्धा या पुरस्काराने सरांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. राज्यातील विविध राजकीय, सामाजिक, शैक्षणिक संस्थांकडून कोविड योद्धा या पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलेले आहे. सुप्रसिद्ध निर्माते, दिग्दर्शक, गायक, संगीतकार अवधूत गुप्ते यांच्या बॉईज चार या चित्रपटात श्री गणेश शिंदे यांनी लिहिलेली काय सांगू राणी मला गाव सुटना ही कविता गाण्याच्या स्वरूपात सध्या सर्वत्र गाजत आहे. उभ्या महाराष्ट्राला अभ्यासू तरफदार वक्ते म्हणून परिचित असणारे श्री गणेशजी शिंदे सर यांना आपल्यासमोर सादर करताना आम्हाला या ठिकाणी विशेष आनंद होत आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण त्यांचं टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करावं. धन्यवाद.
धन्यवाद सर. कोणत्याही व्याख्यानमालेसाठी, कोणत्याही कार्यक्रमासाठी असं म्हणतात की त्याच तोडीचा मान्यवर वक्ता व्याख्याता असावा लागतो आणि निश्चितच याच भूमिकेतून आपण या आजचे व्याख्याते डॉक्टर गणेश शिंदे यांना आपण पाचारण केलेलं आहे. खरं म्हणजे एक युवा वक्ता, एक आदर्श व्यक्तिमत्व, अनेक विषयावर व्याख्याते, केवळ व्याख्यातेच नव्हे तर प्रवचनकार, कीर्तनकार म्हणून सुद्धा त्यांचा गौरव महाराष्ट्रभर होताना आपल्याला दिसतो आहे. आणि हे सगळं बघत असताना प्रत्यक्ष म्हणजे याची देही याची डोळा असा अनुभव या माध्यमातून आपल्या सर्वांना या ठिकाणी लाभणार आहे. मला एक सांगावंसं वाटतं की अध्यात्म आणि आजचं विज्ञान यांची सांगड खऱ्या अर्थाने त्यांच्या विचारामधून वेळोवेळी ते घालताना दिसतात. यशदा जी शासकीय कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देणारी संस्था आहे, या संस्थेमध्ये ते सातत्यानं प्रशिक्षण देतात. म्हणजे एक बहुआयामी सर्वांगीण असणारे एक व्यक्तिमत्व म्हणून आजचे व्याख्याता आहेत. मी अधिकचा वेळ न घेता सन्माननीय आजचे व्याख्याते श्री गणेशजी शिंदे सर यांना अशी विनंती करतो की आपण आम्हा सर्वांना या निमित्ताने उद्बोधन करावं, मार्गदर्शन करावं. धन्यवाद.
नमस्कार, नमस्कार. चला सगळ्यांनी आता इकडे बसा, ताट बसायचं एकदम.
माईक थोडा वर करायचा का? लाईव्ह करू नका म्हणतो.
बघू आता मुलं शांत बसतायत का मुली शांत.